तिकडे हसन मुश्रीफांनी छगन भुजबळांना खडेबोल सुनावले. छगन भुजबळांनी मनुस्मृतीचा मुद्दा कुठेतरी बाजूला पडेल म्हणून आव्हाडांना पाठिंबा देण्याचं वक्तव्य केलं हे अतिशय दुर्दैवी आहे. बाबासाहेबांचा फोटो फाडल्यावरून भुजबळांनी आव्हाडांना सुनवायला हवं होतं, मात्र त्यांनी पाठिंबा दिला हे अत्यंत दुर्दैवी असल्याचं म्हणत मुश्रीफांनी भुजबळांना सुनावलं. तर आव्हाडांकडून अनावधानानं झालेली चूक होती असं म्हणत वडेट्टीवारांनीही पाठिंबा दिला.
चुकून त्यांनी जे आहे बाबासाहेबांचा फोटो असलेले जे काही पोस्टर्स होते त्याच्यावर आणखी काय होतं मला काही कळत दिसत नाही अजून, पण त्यांनी फाडलं असं आणि ते चित्र तिकडे लोकांच्या समोर केलं आणि फाडलं, काय आहे ते पण पाहिलं नाही त्यांनी आणि सगळ्यांनी ते तसंच त्याचं अनुकरण केलं. पण त्यांनी जे आहे नंतर माफीसुद्धा मागितली. मला असं वाटतं की त्यांची भावना जी आहेत आपण लक्षात घेतली पाहिजे. केवळ ते आमच्या विरोधी पक्षातले आहेत म्हणून त्यांना
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
त्यांच्यावर टीका करण्यात काही अर्थ नाही.
परंतु आमचे नेते भुजबळ साहेबांनी मनुस्मृतीचा बाजूला विषय पडेल म्हणून पाठिंबा देण्याचं वक्तव्य केलं हे अतिशय दुर्दैवी आहे. त्यांनी या वस्ती त्यांना खडे बोल सुनावले पाहिजे होते. त्यांना अशा पद्धतीने जे केलेलं आहे हे अतिशय कृत्य चुकीचं आहे, अशा पद्धतीनं सांगण्याची आवश्यकता होती. ते भुजबळ साहेबांनी केलेलं हे फार दुर्दैवी आहे.
ती आता नाराजी ती आहे बरोबरच ती असल्याची दिसते आहे, पण त्यांनी अनेकदा माझी कुठलीही नाराजी नाही स्पष्ट केलं आहे. जितेंद्र आव्हाडांच्या संदर्भात भुजबळ साहेब जे बोलले ते खरं बोलले की त्याने ते चूक जाणून बुजून केलेली चूक नाही, तर ती अनावधानाने झालेली चूक आहे. कारण जितेंद्र आव्हाड हे व्यक्ती पुरोगामी विचाराची व्यक्ती आहेत. हे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन सातत्यानं त्यांनी किल्ला लढवला आहे.